Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
महाशिवरात्री दिनानिमित्त नंदी व गोमाताकरिता हिरव्या चाऱ्याची सप्रेम भेट. श्री पाताळेश्वर देवस्थान, शनिवार पेठ, वरुड
स्थान शनिवार पेठ वरुड या महादेव देवस्थानाच्या वतीने आज श्री गोपाल कृष्ण गोरक्षण संस्था येथे हिरवा चारा देण्यात आला. महादेवाच्या नंद्यासाठी आणि कृष्णाच्या गायीसाठी हा सुसुप्त उपक्रम पाताळेश्वर देवस्थान.
यांच्या नियोजनाने महाशिवरात्री निमित्त गोमाता व नंदी यांना हिरव्या चाऱ्याची भेट देवस्थानाच्या वतीने देण्यात आली. आज दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी श्री पाताळेश्वर देवस्थान वरुडच्या वतीने सर्व महिला भगिनी तथा भक्तजनांनी हिरवा चारा या स्वरूपात नंदी व गोमाताकरिता तीन बंडी हिरवा चारा भेट म्हणून नाविन्यपूर्ण उपक्रम वरुड शहरामध्ये राबविण्यात आला. ज्याप्रमाणे महाशिवरात्रीला उपासाच्या निमित्त फराळ व उसळ वाटप करण्यात येते, तसेच महाप्रसाद निमित्त भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणात जेवण दिले जाते. परंतु महादेवाचे वाहन नंदी महाराजांना व श्रीकृष्णाच्या गोमातेला चारा देण्याचा भाव श्री पाताळेश्वर देवस्थान येथील भक्तांच्या मनात आला. परंतु महादेवाचे वाहन नंदी महाराज व श्रीकृष्णाची गाय यांच्यावर हिंदू धर्मीयाचे दुर्लक्ष होते, म्हणून मंदिराच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला आहे. म्हणून कार्यक्रमादरम्यान महिला तसेच पुरुष व बालगोपाल गोमातेच्या भेटीकरिता श्री गोपालकृष्ण गोरक्षण संस्था वरुड येथे गेलेत व कार्यक्रमामधून जनतेला आवाहन करण्यात आले की नंदी हे शिवाजीचे वाहन असून सर्वप्रथम त्याची पूजा केली जाते, म्हणून आपण शिवजी भक्त असल्यामुळे सर्वांनी नंदी तथा गोमाता यांना चारा देणे म्हणजे शिवपूजा घडते व नंदी व गोमाता यांचा सन्मान होईल, असे आवाहन गोरक्षणचे संस्थापक श्री चंदूभाऊ कडू गोरक्षक यांनी आपल्या भाषणातून आवाहन जनतेला केले आहेत. महाशिवरात्री दिनानिमित्त हे सर्वात मोठे पुण्याचे काम असल्याचे देखील यांनी आपल्या भाषणातून भाविक भक्तांना कळवले आहे. पाताळेश्वर देवस्थान यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम महिला मंडळ व पुरुष मंडळी यांच्या माध्यमातून हिरव्या चाऱ्याची भेट गोरक्षणाला दिल्यामुळे पाताळेश्वर देवस्थान वरुडच्या सर्व भाविक भक्तांचे आभार मानले जात आहे. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.